नमस्कार, कृषी ऑनलाईनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर सर्व महिलांसाठी या ठिकाणी खुशखबर. तर Ladki Bahin योजनेअंतर्गत आता महिलांना दीड हजार रुपयाऐवजी आता एकवीसशे रुपये मिळणार. तर मुख्यमंत्री याबद्दल काय म्हणले आहेत तर जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर लाडक्या बहिणींना आता जे आहे एकवीसशे रुपये मिळणार, तर वर्षा निवासस्थानातून मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केले आहेत. तर राज्यामध्ये महायुतीला मिळालेल्या अभूत यशामुळे श्रेय लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिले जात आहे. तर रविवारी रात्री मुख्यमंत्री aknath shinde यांच्या वर्षा निवासस्थानी लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्र्याचे या ठिकाणी औक्षण या ठिकाणी केले होते. तर यावेळी नीलम गोऱ्हे यांच्यासह मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती व शिंदे यांनी यावेळी बोलताना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आल्याचा असल्याचे या ठिकाणी जाहीर केले आहेत. तर लाडक्या बहिणींना जो पुढचा हप्ता आहे तो आता एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की राज्यामध्ये लाडक्या बहिणींना या ठिकाणी इतिहास घडवला आहे. आपण जे विकासाचे आणि कार्यकारी योजनेचे काम केले व त्याचे महायुतीला फळ मिळाले आहे. सगळ्या सुपरहिट मा जे आहे लाडक्या बहिणी योजने बहिणींना जो पुढील सहावा हप्ता आहे तो आता जे आहे ला सहावा हप्ता एकवीसशे रुपयाचा या ठिकाणी मिळणार आहे. तर एकवीसशे रुपयाची या ठिकाणी हप्त्याची या दिवशी जे आहे महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर तर सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता राज्य सरकारने महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देणार असल्याची घोषणा या ठिकाणी खुद्द मुख्यमंत्री aknath shinde यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि राज्यामध्ये सध्या निवडणुकीचे वातावरण असल्याने aknath shinde यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढवण्याची या ठिकाणी घोषणा केली होती आणि ती आता जी आहे या ठिकाणी यशस्वीपणे या ठिकाणी कन जे आहे या ठिकाणी ठरलेली आहे. आणि महिलांना जे आता पुढच्या हप्ता जे आहे पुढील हप्ता एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर धन्यवाद.